नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती राष्ट्रपाल सूर्यवंशी मी स्वागत करतो मित्रांनो आपलं. तर मित्रांनो आज आपण 15 नोव्हेंबर वार शनिवारचा आज आपण गंगाखेड बाजारात आलो मित्रांनो. खूप जणांच्या कमेंट येऊ लागले की मित्रांनो म्हैस बाजाराचे व्हिडिओ बनवा, म्हैस बाजाराचे व्हिडिओ बनवा, त्या खातीर आलेलो मित्रांनो आज बाजाराचे म्हशीचे व्हिडिओ बनवण्याकरता मित्रांनो. तर आजच्या म्हशीचे काय रेट आहेत, रेंज चालले आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, एक रिंगा म्हशी दिसायली, शिंगाला रिंग आहे, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. जातीला कोणती बाई?
ती गिरिजापूर आहे भाऊ.
गिरजापर.
हा, ही गावरान आहे.
आणि ही गावरान. गिरजापरची काय सांगायली हिची?
तिचे 170.
1,70,000. तर गिरजापर आहे मित्रांनो, 6 दात वगैरे का? पहिल्यानेच असन.
पहिले ही दुसऱ्या नाही.
ही दुसऱ्याने. खाली व्हायला किती दिवस बाकी आता दोनला?
हिला 15 दिवस बाकी, हिला 10 दिवस बाकी.
हिला 10 दिवस, हिला 15 दिवस. हिचे गावरानचे काय सांगायली?
तिचे 90,000.
90,000. तर बघा मित्रांनो, एक गावरानमध्ये आणि एक गिरजापरमध्ये आणलेली आहे. 6 दात वगैरे मित्रांनो, गाभणी आहे, 15 दिवस बाकी आहे. आपलं नाव काय बाय?
दसरथ सदाशिव दहीफळे, पांगरी राणी सर्व
आपलं गाव कोणते? आपण म्हशीचा व्यापार, बैलाचा व्यापार करता.
दोन्ही बी.
बरं, आपला नंबर काय?
90 22 30 66 69.
90 22 30 66 69. व्यवहारात गिवहारात आल्या कमी जास्त खात्रीशीर सगळे भेटते.
हो, खरी.
तर बघा मित्रांनो, व्यवहारात गिवहारात आलं नक्कीच काही कमी जास्त होईल, खात्रीशीर मिळते. आणि दरबाजारी राहते, घरू म्हणलं घरी पण यांच्यापाशी मिळतात मित्रांनो. हिची काय सांगायली दावणीवरली अलीकडली गावरान
तिचे 75.
वेलेली का?
हा, 6 लिटर दूध आहे, वगार आहे खाली पोटात.
खाली काय वाघार आहे. आणि ती पली मधलीची
तिचे 85.
85, ती वेलेली आहे.
ती पण खाली आहे.
खाली आहे का वाघार आहे? खाली. दुधाला 9 लिटर, 4.5 4.5.
दूध 9 लिटर चालू आहे.
बरं, हिचे काय सांगायली?
तिचे 70.
70. खाली काय हो? खाली काय?
खाली आहे.
किती दिवस झाले मग?
एक 4-5 दिवस झाले, 5.
5 दिवस झाले. दुधाला किती आहे?
दुधाला आता 5 लिटर आहे, अडीच अडीच.
अडीच अडीच. हिचे
हिचे 55.
55. ही किती?
हिला दोन दोन दोन. हिला 10-12 दिवस झाले येऊन.
10-12 झाले, 2-2 लिटर आहे.
हो हो, खात्री खात्री.
खात्रीत नाही दुधाच्या ह्याच्या. आपलं गाव पांढरेवाडी.
पांढरीवाडी.
आपला नंबर काय?
95 88 69 60 50.
95 88 69 60 50. तर बघा मित्रांनो, या क्वालिटीमध्ये म्हशी दोन्ही गावरांमध्ये इथं घ्यायचे असतील तर बघा मालकाने नंबर गिंबर दिला. ही 10 दिवस झाले येऊन, ही 8-4 रोज झाले. हिचं 5 लिटर आहे आणि हिचं 4 लिटर आहे, 2-2 आहे. बघून घ्या, घ्यायचे असतील तर नक्की फोन करा. तर बघा मित्रांनो, राम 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 राम. काय म्हणाल हिचे?
इथे सांगायचे 95.
95. गावरान आहे ना?
हा, गावरान.
दुधाला?
दुधाला टाइमला ठाणा लिटर.
थानाला लिटर.
खाली बघा.
खाली वाघारे मित्रांनो, सांगाय 95 सांगायला इथं. किती वेळ बाय? किती वेळ? दुसऱ्याने का? तर दुसऱ्याने मित्रांनो बघा की आहे थानाला लिटर म्हणायली इथं गावराने वेले. किती दिवस झाले बाई येऊन? किती दिवस झाले येऊन? खाली होऊन किती दिवस झाले म्हशीला? हा, सकाळी येली का? बरं बरं, सकाळी येलेली मित्रांनो. 3 लिटरची का? पक्की गॅरंटी. हिचे काय म्हणाले बाय?
हा, हिचे 81 सांगायला.
हिचे हां 81. पूर्ण एकाची दावण आहे, एकाच मालकाची.
हो. हो.
81 गावरान आहे नी?
गावरान वगैरे दुसऱ्या.
दुसऱ्याने.
हो.
दुधाला काय येईन?
दुधाला 3.5 3.5.
3.5. वेलेली का गाभण आहे?
गाभण आहे आता सध्या.
गाभण आहे का? किती टाईम येईल आता?
हिला 8 दिवस टाइम आहे.
8 दिवस टाईम. बघा मित्रांनो, 8 दिवस टाईम आहे. 3.5 3.5 लिटर देईन दुसऱ्याने. ही पण क्वालिटी चांगली मित्रांनो. यांच्यापाशी पूर्ण गावरांमध्येच असतात आपल्यापाशी.
हो, गावरान.
हिचे काय म्हणाले?
हिचे 95.
95. दुधाला?
हा, दुधाला 5-5 देते.
दुधाला दुधाला दुसऱ्यानंच आहे ही बी.
हे दुसऱ्या नाही.
बरं, ही पण दुसऱ्यानं मित्रांनो. दुधाला किती म्हणले? होय बाय, दुधाला किती म्हणले?
हा हा, दुधाला ही 5-5.
दुधाला दुधाला एका टायमाला 5.
हो.
एका टायमाला 5 मित्रांनो. 95 सांगायले. किती वेल्या खाली व्हायला किती दिवस बाकी व्हायला आता?
हिला खाली व्हायला हिला 8 दिवस टाइम झाला.
हां, 8-10 दिवस समजा घेईन. तर बघा मित्रांनो, समोर सौदा चालू आहे. किती आणलं होतं बाय आज?
म्हशी आज 3 आहेत.
3च आहेत ना? बरं. गाव कोणतं आहे बाय तुमचं?
गाव शेलगाव, लोहा लोहा.
शेलगाव लोहा. आपलं नाव काय?
गजानन कदम.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
नंबर 8087802880.
दरबाजार येतो ना?
हो
व्यापार करता आपण.
हो.
कुठली बाय?
उमरा उमरा.
उमरा.
1.25 लाख.
दूध 12 लिटर देते ही, 12.
12 लिटर. जात कोणती ते बाई? 12 लिटर दूध, 12 लिटर देते मग. जात कोणती ती?
हे प्युअर मुरा हरियाणा.
प्युअर मुरा हरियाणा, रिंग मुरा प्युअर हरियाणा मित्रांनो. 1.25 लाख सांगायला तर. ही बी आपलीच आहे का बाय?
कोणती ही आपलीच आहे.
ही? हां, हिचे काय म्हणाले? अलीकडे ना. 95. गावरान आहे का?
मुर्रा, गावरान मुर्रा.
गावरान मुरा मिक्स आहे. किती दिवस बाकी आहे खाली व्हायला?
हिला हप्ताभर आहे.
हप्ताभर. दुधाला किती देणे?
ही दुधाला चलल 4-5 4.
4-5 4-5. किती वेळ ना ताई?
ही पहिल्या नाही, दाताला 4 आहे.
पहिल्यानंच आहे. ही कडीची बी आपलीच आहे का? ही बी आपलीच आहे. हिचे काय म्हणाले? 85. ही जात कोणती तिची? गावरानमध्ये का? येली का ही खाली काय आहे? वगार आहे का? दुधाला किती? 5. हा, तुमचं गाव कोणतं? उमरं. तुम्ही म्हणजे एकच मालकाचे दावण आहे समजा.
एक भाऊच आहे.
भाऊच आहेत का तुमचे? नाव काय तुमचं? नाव सांगा की. आयुम शेख. हा, बरं बरं. दर बाजार येतो तुम्ही? बरं, आपला खरेदी विक्री व्यापार आहे समजा. आपला नंबर काय? मोबाईल 97 67 06 48 36. तर मित्रांनो, यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या म्हशी, रिंग मोरा हरियाणा गावरान पूर्ण जातीमध्ये यांच्यापाशी खात्रीशीर मिळतात मित्रांनो. ज्यांना कोणाला घ्यायची त्यांनी बाजारात येऊ शकता किंवा याला कॉल करू शकता. कोणते कोणते बाजार करता भाई तुम्ही? कोणते कोणते बाजार करता?
लव्हा, गंगाखेड, किनगाव, उदगीर,
परभणीला जातो का नाही?
उदगीर, परभणी.
परभणीला.
परभणीला नाही का? बरं बरं. इकडे बघा मित्रांनो, ही एक गावरानमध्ये म्हैस आहे. आपली का मामा?
हां, डोंगरगाव.
कोणत्या गावची हो? डोंगर. शेतकरी आपण?
शेतकरी.
बरं, किती वेळ नाही हो?
ही दुसरी आहे ना.
दुसऱ्या. दुधाला?
दुधाला 3-3.
3-3 आहे मित्रांनो. शेतकऱ्याची गावरानमध्ये म्हैस आहे.
हा, किमतीला 65 म्हणालो.
किमतीला काय म्हणाल हिची? 65,000 का? आपलं नाव काय मामा?
भरत म्हणजे सोडगीर.
भरत मंचक सोडगीर. आपला मोबाईल नंबर पाठे.
80 10 10 63 46.
80 10 10 63 46. तर मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे, 65,000 सांगायला तर. किती दिवस खाली व्हायला मामा तिला?
खाली व्हायला 10-12 दिवस बाकी.
10-12 दिवस घेऊन मित्रांनो खाली व्हायला. 3-3 लिटर, 3-3.5 लिटर दूध आहे प्युअर गावरानमध्ये आहे. हो का काही
हे धावरीची होय.
शेतकरी आपण? धावरीची. दुधाला काही?
खाना लिटर आहे.
थानाला लिटर गावरानमध्ये.
गावरान.
वेलेली ना? खाली वगार आहे का? तर शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, धावरी, खाली वगार आहे, वेलेली म्हैस आहे, थानाला लिटर दूध आहे. किती आहे ना मामा ही?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही का? बरं, आपलं नाव काय?
मारुती भामदास गाडीकर.
आपला नंबर काय?
87 66 95 90 85.
ठीक. तर शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, बघून या. किमतीला काय म्हणाली जी? 65,000. ठीक आहे.
एकच आहे काही?
हा, हे एकच आहे.
कुठली आहे?
हे डिग्रस.
डिग्रस.
हा.
तर गावरानमध्ये म्हैस आहे बघा मित्रांनो डिग्रसची. कधी वेलेली?
अडीच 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 दूध आहे, 5 लिटर दोन टाइमचं.
अडीच अडीच 5 लिटर दोन टायमाचे.
हा.
कधी वेलेली?
हा, येऊन हे 10 दिवस झाले बघा, 10 दिवस.
10-12 दिवस झाले समजा मित्रांनो.
10 दिवसात आहे.
वगारे घाले वागार.
वगार आहे वगार.
किमतीला काय सांगायला हिची?
किंमत हिची 60 सांगायची, 55ला देऊन टाकायची.
55ला द्यायची.
हा, आणि कमी रमी करू.
कमी रमी करू.
हा.
आपलं नाव काय?
नाव हनुमंत संग्राम पवार.
बरं, दर बाजार येतो ना आपण?
हा, दरवाजारी.
बरं, आपला नंबर काय?
आम्ही दोघं भाऊ भाऊ. हा.
व्यापारी आहे का आपण?
हा.
बरं, दर बाजार राहतो. आज किती आणले आता?
दर बाजार. हा, आज तीन आणल्या होत्या, दोन इकले, एक राहिली.
आज किती आणले आता? दोन विकले का?
हा,
एक राहिली. बरं, किती कितीला विकल्या त्या दोन?
ते दोन, एक 55ला इकली, एक 60ला इकली.
गावरानच असतात आपल्याकडे.
हा, गावरान.
आपला नंबर काय?
80 80 43 14 41.
हां. तर बघा मित्रांनो, ही एक शेतकऱ्याची म्हैस आहे बनवसची.
आम्ही वाडीला राहतो.
हा, वनभुजवाडी.
वनभुजवाडी. हो.
शेतकरी का आपण व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. घरुले आपली?
हो, घरगुती.
गावरान आहे ना?
गावरान.
किती वेळ आता बाई? दुसऱ्याने. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे का वनभुजवाडी, दुसऱ्याने. दुधाला पहिल्याने किती देत होती बाय?
5-5 लिटर दिले एक टाइम.
5-5. आता किती दिवस बाकी आहे ना?
किंवा आता 2-4 दिवस गेला.
4-2 दिवस घेईन मित्रांनो. 5-5 लिटर दिलेलं पहिल्यानं. वनभुजवाडीची एकदम टॉपची गावरानमधली म्हैस आहे मित्रांनो. बघा मागून बोलून एक नंबर म्हैस आहे मित्रांनो. किमतीला काय पाहिजे सांगा?
1,20,000 सांगालो.
1,20,000 सांगायला.
हो, द्याचे 1,10,000 रुपये.
व्यवहारात 10,000. आपलं नाव काय?
केरबा नवनाथ फुलेवाड, राहणार वनभुजवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी.
नंबर तुमचा काय?
मोबाईल नंबर 7666 276007.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी जास्त होईल.
ठीक आहे. हो का काही? हो, कोणत्या गावची? पारव्याची. शेतकरी का आपण? शेतकरी. तर बघा मित्रांनो, गावरानमध्ये म्हैस आहे पारव्याची, शेतकऱ्याची. ही पण म्हैस शेतकऱ्याचीच आहे. खाली वगैरे. किती दिवस झाले बाय येऊन?
अर्धा दिवस झाले दादा.
8-10 दिवस झाले का?
अर्धा दिवस झाले. ठीक आहे, समोरच आहे.
बरं सर, 8 दिवस झाले.
8 दिवस झाले एखादा 2 दिवस मागं मोर झाले असते.
हो, 1-2 दिवस. काय सांगाल हिची?
हिचे 57.
हां, 57. दुधाला किती आहे?
दुधाला 2 लिटर खातात.
2-2 लिटर.
हो.
तर 57,000 सांगायला. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. 2-2.5 एका टायमाला देईन दूध. खाली वगार आहे. 8-10 दिवस झाले असतील. आपलं नाव काय हो?
नाव साईनाथ गणपती तेलंग.
बरं, आपला नंबर काय?
मोबाईल नंबर यूट्यूबला टाकता व्हिडिओ.
काय करू? यूट्यूबला मोबाईल नंबर 9307339413.
हां. बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
व्यवहारात होईल कमी जास्त.
खात्रीशीर आपण शेतकरी शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस खात्रीशीर आहे.
खात्रीशीर.
57 सांगायलेत, व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होईल. 8-10 दिवस झाले येऊन खाली वाघार आहे. दुधाला 2-2.5 एका टायमाला आहे. 4-5 लिटर समजा दोन टायमाचं देईन. मीडियममध्ये म्हैस आहे, कमी शेतकऱ्याला दुधावाल्याला परवडेल अशी आहे.